नमस्कार, लोकसंदेश न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी अक्रम शेख. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विटा मायणी रोडवरील नागेवाडी येथील कृष्णा सिमेंट पोल कारखान्याजवळ नागेवाडीहून सिमेंट पावडर घेऊन येणारा ट्रक आणि मायणीहून विट्याकडे पार्ले कंपनीचा बिस्किटे घेऊन जाणारा आयशर ट्रक यांची समोरासमोर भीषण टक्कर झाली. टक्कर इतकी जोरात होती की दोन्ही वाहनांनी लगेचच पेट घेतला. त्यामुळे दोन्ही वाहनातील लोकांना बाहेर पडता आले नसल्याने 3 जणांचा मृत्यू झाल्याचे कळते. दोन्ही वाहनांचे समोरील केबिन जळून खाक झाल्याने मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ आपल्या सर्व टीमसह उपस्थित होते व बचाव कार्य जोरात सुरू होते. आग आटोक्यात आणण्यासाठी विटा अग्निशमन दलाचे 2 आणि तासगावचा 1 बंब असे तिघांनी मिळून 3 तासात आग आटोक्यात आणली. घटनास्थळी आमदार अनिल बाबर यांनी धाव घेताच मदत कार्याला वेग आल्याचे दिसून आले.